आजच्या परिपाठामध्ये वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते स्वाती राठोड. स्वातीला आपण विषय देऊया उन्हाळ्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
नमस्कार, माझे नाव स्वाती. आज मला वेळेवर दिना दिला दिला जाणारा विषय दिला आहे उन्हाळ्याची सुट्टी. उन्हाळ्यामध्ये मला फार मजा येते. मी माझ्या मामाच्या घरी जाते व तिथं जाण्यापूर्वी मी दोन खूप सारे पुस्तक घेऊन जाते आणि तिथं ए रोज संध्याकाळी पुस्तक वाचते, नंतर खेळते. नंतर तिथं माझ्या मामाच्या घरी आंबे पण आहे, तिथं आंबे खाते. आणि जेव्हा मी वापिस घ घराकडे येते तेव्हा मला फार वाईट वाटतं की मी इतके दिवस इथं मजा केली, पण आज मी माझ्या घरी चालली आहे. आणि जेव्हा आमची शाळा बंद होते तेव्हा मला पण वाटते की आता आमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पण आमची शाळा भरावी आणि आमचे सर पण शाळेमध्ये यावेत, आम्हाला शिकवावेत आणि आम्हाला आम्हा सर्व मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीत फार मजा येते. उन्हाळ्यामध्ये आंबे येतात, आम्हा आम्हाला आंबे खायला फार मजा येते. आणि जेव्हा आम्ही आमच्या सरांना जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा आम्ही आमच्या सरांना बोलतो, पण उ उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही आमच्या सरांना भेटत नाही, पण आम्ही आमच्या सरांना संध्याकाळी फोन करतो आणि आमच्या आम्ही आमच्या सरांना बोलतो. तेव्हा आम्हाला वा वाटत नाही की आम्ही आमची शाळा भरली भरली नाही. आम्हाला तेव्हा वाटते की आमची शाळा भ भरली आहे आणि आम्ही रोज आमच्या शाळेत गेलो आहे. आणि आम्ही जेव्हा आमच्या शाळेमध्ये येत उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही जेव्हा शाळेमध्ये येत नाही तेव्हा आम्हाला वाटते की आज आम्ही शाळेमध्ये गेलो नाही, शाळेला भेटलो नाही. तेव्हा आम्ही जेव्हा शाळा भरते तेव्हा आम्ही जेव्हा बघायला येतो तेव्हा आमची शाळा फार घाण झाली असते, आम्ही स्वच्छता पण केलो नसतो. तेव्हा आम्ही पहिल्यांदा स्वच्छता करतो व आमच्या शाळेला स्वच्छ बनवतो. नंतर आम्ही वर्गामध्ये जातो आणि आम्हा आम्हाला कळतं कळतं की इतक्या दिवस आम्ही आमच्या वर्गामध्ये गेलो नसतो आणि आमच्या सरांनी आम्हाला आमच्या वर्गामध्ये श शिकवलं नव्हतं नव्हतं पण आज आजपासून आम्हाला आमचे सर शिकवणार. आणि उन्हा उन्हाळ्याच्या सुट्टीत खूप सारे मुलं त्यांच्या मामाच्या नानाच्या गावाला जातात आणि त्यांना पण फार मजा येते तिथं खेळायला. आणि आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीत फार मजा येते, पण आम्हाला दुःख पण वाटतं की आम्ही आमच्या शाळेमध्ये जात नाही आणि आम्हाला करमत पण करमत पण नाही, कारण की आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्हाला मजा येते पण आम्हाला करमत नाही की आम्ही आमच्या शाळेमध्ये गेलो तर आम्हाला फार करमते. तिथं फार मुले असतात, गुरुजी असतात, त्यांच्यासोबत बोलायला असतं. धन्यवाद.